स्कूल.
हा.
मग जे भेटलं ते चिन्ह आम्हाला भेटलं.
म्हणजे तुम्ही शरद चंद्र पवार तुमचं मतदान राष्ट्रवादी काँग्रेसला, शरदचंद्र पवार गटात.
घातलं. हा. हा. हा, आणि लय मोठं आहे.
असं आहे का?
12 नाही पार याच्यात पारनेर सर्कलला त्याच्याकडून मतदान.
असं आहे का? हा, असं आहे का?
हा.
असं आहे का?
पण पेटी में घोळ.
पेटी में घोल, क्या बात है.
हा. हा.
हाँ? क्या?
पेटी में घोळ उसके लिए
हाँ? अगर घोल नहीं होता तो चुन के तुम चुन के आते.
हम भी आते थे, आते थे.
ठीक है, ठीक है, देखेंगे यार, वक्त भी सा आगे देखेंगे कुछ ना कुछ क्या होता क्या नहीं होता.
देखेंगे. हाँ, 2 तारीख को मतदान, 3 तारीख को निकाल. कोर्ट सुद्धा शाना नहीं रहेगा.
ऐसा है क्या?
केला का नाही कोर्टानं घोळ? 3ला निकाल होता का नाही?
नाही, काय असतं की कोर्टाच्या बाबतीत आम्ही नाही बोलणार, कारण कसं असतं, तो न्यायालय प्रक्रियेचा भाग असतो.
हां
तुम्ही आम जनता आहेत, परंतु जे न्यायालयाला जे योग्य वाटतं त्यांनी ते केलं. आम्ही तुमचं मत फक्त लक्षात आलं, एकंदरीत तुमचं जी भावना आहे, तुमचं मतदान आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाच्या याला आहे.
हां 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 हां.
धन्यवाद. बाबा जय हरी.
घ्या.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, बठांची हवा काय म्हणते, दहीपुरी गणाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
काम काय केले, घर दार काही भेटले नाही.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष का इतर कोणाला? का तुम्ही स्वतःच निवडणूक लढवता?
नाही भाऊ, स्वतः काय,
नाही? अरे बापरे, हं?
स्वतः काय.
त्याला काय लोकशाही आहे, ते सगळेच लढतात, आपण लढायचं, त्यात काय एवढं?
हा, नाही नाही ना, स्वतः नाही.
हं? बरं, मग तुमचं मतदान कोणाला? आता तुम्हाला पक्षाचं सांगितलं मी, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
हा, भाजपला.
बरं, भाजपला. बरं, मला एक सांगा, भाजपला का?
आता काम म्हणजे आमचे काम केले ते आता हे ज्या बाबांनी दिलं.
चांगलं देतो माल.
अच्छा, सभा मंडप दिलंय, हे जे मंदिराचं सभा मंडप दिलं.
हा. हा, मग.
अच्छा, बरं, अजून काय काय दिलं?
हा, मला घरकुलं दिली.
तुम्हाला घरकुल दिले, अजून?
हा. आता ह्या दोन गोष्टी दिल्या बाबा आम्हाला.
असं आहे का? म्हणून तुम्ही भाजपच्या माग.
हा.
हा?
पगारी चालू आहे.
हा? पगारी चालू आहेत का?
हा, मग पगारी जवळजवळ <laughs> पगारी पगारी टोपे साहेबने लावलेले तिकडे, तहसील होती तिकडे, तेव्हापासून लावलेले.
अरे मग लपिता काहून बाबा हो? हा? काय घेणार नाही मी तुमच्याकडून काही. असं आहे का? त्या तवा लावला का? म्हणजे जे तुमचं म्हणणं बरोबर आहे, जेनं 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 ज्याच्या काळात काम झालं त्याचं नाव घ्यायला, ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी, बरोबर आहे.
हा. हा, बरोबर.
पण तुम्ही सध्या आता भाजपच्या मागे मग राष्ट्रवादीच्या मागे?
हा, भाजपच्या.
सध्या भाजपच्या मागे. तुम्ही कल्टी हाणली मग समजा.
नाही, मग आमच्या देवाची कामं केली.